नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, फायनली नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची Answer key जी आहे ती नुकतीच रिलीज झालेली आहे. तुम्ही नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमचे लॉग इन I डीवर जाऊन ते जे आहे ते डाउनलोड करू शकता. चला बघूया आता Answer कीमध्ये काय काय दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही Answer कीमध्ये या ठिकाणी दिलेले आहे तुम्ही कोणते ऑप्शन चूज केले होते ते आणि सोबत सोबत तुमचे कोणते आन्सर बरोबर आहे हे दिलेले आहे. यावरून तुम्ही तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे कॅल्क्युलेट करू शकता. तर तुम्ही हे Answer key संपूर्ण चेक करा आणि त्यामध्ये किती क्वेश्चन तुमचे बरोबर आहे आणि जर तुम्हाला कोणते ऑब्जेक्शन असेल तर ते सुद्धा सांगा, ते सुद्धा यामध्ये तुम्हाला सांगायचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्या जाऊ शकते. तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे मार्क्स किती होत आहे ते नक्की सांगा. धन्यवाद.